नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. एक मोठी बातमी समोर येत आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या एका निर्णयामुळे भाजपला धक्का बसला होता आणि आता त्याचा परिणाम म्हणून भाजपच्या महापौरांनी राजीनामा दिला आहे. भाजपसाठी एक मोठा धक्का मानला जात आहे. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेऊया. मागच्या महिन्यात चंदीगड महानगरपालिकेची निवडणूक पार पडली होती. याच्यामध्ये काँग्रेस आणि आम आदमी पक्षाला बहुमत मिळालं होतं. काँग्रेस आणि आम आदमी पक्षाचे 20 नगरसेवक निवडून आले होते, तर भाजप आणि त्यांच्या सहयोगी पक्षांना 15 मतं मिळाली होती. काँग्रेस आणि आम आदमी पक्षाचाच महापौर होईल हे निश्चित होतं, पण भाजपने निवडणुकीमध्ये भ्रष्टाचार केला. निवडणूक अधिकाऱ्याला सोबत घेऊन त्यांनी काँग्रेस आणि आम आदमी पक्षाची मतं बाद केली आणि भाजपचा महापौर निवडून आला. या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने केंद्र सरकारला सुनावलं होतं आणि निवडणूक अधिकाऱ्यावर कारवाई करा असं सांगितलं होतं. तसेच पुढची सुनावणी 19 फेब्रुवारीला घेण्याचं सांगितलं होतं आणि त्याप्रमाणे आज याची सुनावणी होणार आहे. परंतु या सुनावणीच्या आधीच भाजपला धक्का बसला आहे. भाजपच्या महापौरांनी राजीनामा दिला आहे. परंतु भाजपने इथे सुद्धा एक षडयंत्र रचलं आहे आणि या 10 दिवसाच्या काळामध्ये त्यांनी आम आदमी पक्षाचे 3 नगरसेवक फोडले आहेत. आता त्यांच्यापैकीच एकाला ते महापौर करतील. अशा प्रकारे बहुमत असताना सुद्धा काँग्रेस आणि आम आदमी पक्षाचा महापौर न होता आता भाजपचा होणार आहे. त्यामुळे फक्त 10-12 दिवस शिल्लक मिळाले तर भाजपनं काय केलं हे देशाने बघितलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा त्याच दिवशी निवडणूक रद्द करून नवीन निवडणूक घ्यायला हवी होती, जेणेकरून भाजपला षडयंत्र रचायला 10-12 दिवस मिळाले नसते. पण भाजप निवडणूक जिंकण्यासाठी काय काय करू शकते हे जनतेसमोर आता येत आहे. तर मंडळी, ही होती महत्त्वाची बातमी. तुमच्या या प्रकरणी काय मत आहे कॉमेंटमध्ये व्यक्त करा आणि आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.